नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. कोगनोळी दत्तगुरु सौहार्दने शेतकऱ्यांचे हित जोपासले, प्रसन्नकुमार गुजर यांचे प्रतिपादन. सौंदलग्यामध्ये दत्तगुरु ऊस बिल योजनेची सोडत. निपाणी पंचक्रोशीमध्ये बऱ्याच संस्था कार्यरत आहेत, मात्र कोगनोळी श्री दत्तगुरु क्रेडिट सौहार्द सहकारी संस्था राजकारण विरहित आहे. विविध घटकांसाठी संस्थेमार्फत स्तुत्य उपक्रम राबविले जात आहेत. या संस्थेने नेहमीच शेतकऱ्यांचे हित जोपासले असल्याचे प्रतिपादन प्रसन्नकुमार गुजर यांनी केले. कोगनोळी दत्तगुरु सौहार्द संस्थेच्या सौंदलगा शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित ऊस बिल भेट योजनेच्या सोडत प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थापक चेअरमन सचिन खोत हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून व्यासपीठावर भगवान डोने महाराज, ग्रामपंचायत अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, उपाध्यक्षा शोभा कोळी, श्रीकांत चव्हाण, शरयू चौगुले, सरिता चव्हाण, सीमा गुजर, जी.के. जोके व मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी भगवान डोने महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. शाखा व्यवस्थापक विशाल जासूद यांनी स्वागत केले, तर प्रास्ताविकात प्रकाश कदम यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी दत्तगुरू ऊस बिल भेट योजनेचा लकी ड्रॉ पारदर्शक पद्धतीने काढण्यात आला. सौंदलगा येथील भेट कुपन योजनेमध्ये युवराज पाटील यांनी प्रथम, बाळू बानसे यांनी द्वितीय, तर राजेंद्र पाटील यांनी तृतीय क्रमांक पटकावला. कुर्ली येथील सुरेश पवार यांनी प्रथम, हरिदास यादव यांनी द्वितीय, तर अर्जुन मगदूम यांनी तृतीय क्रमांक पटकावला. या सर्व शेतकऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरव करण्यात आला. तसेच विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळविलेल्या मान्यवर व्यक्तींचाही यथोचित सन्मान करण्यात आला. याप्रसंगी बोलताना सचिन खोत म्हणाले, 7 वर्षामध्ये संस्थेने 7 शाखा चालू केल्या आहेत. संस्थेकडे 105 कोटी रुपयांच्या ठेवी असून 63 कोटी रुपयांचे कर्ज वितरित केले आहे. सौंदलगा शाखेसह अन्य शाखेतील 300 ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊसाचे बिल पाठवून मोलाचे सहकार्य केले आहे. कुशल संचालक मंडळ, चांगली सेवा देणारे कर्मचारी आणि आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे या संस्थेने अल्पावधीमध्ये प्रगती केली असून यापुढेही सर्वांचे सहकार्य अपेक्षित असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी कृषी पंडित सुरेश पाटील यांनी ऊस उत्पादकांना मार्गदर्शन केले. शशिकांत पाटील, मनोहर खोत, अनिल कोळी, सुनील महाजन, प्राध्यापक MR Khot यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाटील, संजय शिंत्रे, दत्तात्रय पाटील नांगनुरे, रघुनाथ चौगुले, के. डी. पाटील, संजय कोळी, अमर शिंत्रे, श्रीकांत देशमुख, दिलीप वारके, संजय पाटील, विश्वास म्हाळुंगे, विपुल कमते, शिवगोंडा पाटील, अमोल आवटे, अशोक पाटील, आरती सांगावे, विजया अडसूळ, दीपक दिवटे, अभिषेक निकाडे, लक्ष्मण नेजे, काशीनाथ चौगुले, तानाजी वाक्षे, किरण पाटील, जगन्नाथ खोत, संस्थेचे vice chairman doctor Mahadev Mirje, general व्यवस्थापक विद्यासागर बाळिकाई, कोगनोळी शाखा व्यवस्थापिका विदुला हेगडे, सहाय्यक व्यवस्थापक विजय खोत, कुर्ली शाखा व्यवस्थापक सम्राट कुंभार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, ऊस उत्पादक शेतकरी, संस्थेचे पदाधिकारी, हितचिंतक व कर्मचारी उपस्थित होते. धनाजी बेंडोगळे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. जागृत न्यूजसाठी सौंदलग्याहून Yogesh Mane.